स्त्री ही कुटुंबाचा आधार असते. आता ती एकूणच समाजाचाच केंद्रबिंदू होते आहे. कुटुंबाचं व्यवस्थापन आणि अर्थार्जन अशा दोन्ही आघाड्यांवर ती लढते आहे. एक हाती कुटुंब सांभाळणाऱ्या, कर्तबगार मुलं घडवणाऱ्या महिलाही आपल्याला पाहायला मिळतात. वेगवेगळ्या परीक्षांच्या निकालाच्या वेळी तर मुलींची आघाडी हा तर आता नियमच होऊ पाहतो आहे. अशा आपल्या कर्तृत्वान माय भगिनींना संधीची कवाडे आणखी खुली करणे, त्यांना प्रोत्साहन देणे हे सरकार म्हणून आपले कर्तव्यच आहे. म्हणून आमच्या लेकी बहिणींच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महत्वाकांक्षी आणि व्यापक योजना आज मी घोषित करत आहे. महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य व स्वावलंबन, आरोग्य व पोषणासहित सर्वांगीण विकासासाठी या योजनेअंतर्गत वय एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा दीड हजार रुपये प्रदान करण्यात येतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी दरवर्षी सेहेचाळीस हजार कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येईल. योजनेची अंमलबजावणी जुलै दोन हजार चोवीस पासून करण्यात येईल. आपल्या शासनाने सर सन दोन हजार तेवीस चोवीस पासून लेक लाडकी ही योजना सुरू केली आहे. मुलींच्या जन्मापासून ती अठरा वर्षाची होईपर्यंत तिला टप्प्याटप्प्याने एकूण एक लाख एक हजार रुपये प्रदान करण्यात येतात. पिवळ्या आणि केशरी शिधापत्रिका धारक कुटुंबात दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी किंवा त्यानंतर जन्म झालेल्या कन्येला हे अर्थसहाय्य करण्यात येतं. दिनांक एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्माला आलेल्या व्यक्तींच्या नावाची नोंद शासकीय दस्तऐवजांच्या मध्ये त्यांचं नाव, नंतर आईचं नाव, नंतर वडिलांचं नाव आणि नंतर आडनाव या क्रमाने करण्याचं बंधनकारक देखील करण्यात आलेलं आहे.
maharashtra राज्याच्या विधानसभेचं सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनाच्या दरम्यान राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्प सादर केला आणि लाडकी बहीण ही योजना देखील जाहीर केली. आता महायुती सरकारने एखादी योजना जाहीर केली आणि त्यावर कोमटेश्वरांनी टीका केली नाही असं होणं तर शक्यच नाहीये. आपल्या कोमटेश्वरांचं म्हणणं असं आहे की सरकारने ज्याप्रमाणे लाडली बहीण लाडकी बहीण ही योजना जाहीर केली, तसंच लाडला भाऊ लाडका भाऊ ही योजना का जाहीर केली नाही? म्हणजे काय फक्त बहिणीलाच महत्त्व असतं, भावाला अजिबातच महत्त्व नसतं, असा प्रश्न उपस्थित करत उद्धव ठाकरे यांनी नवीन वाद निर्माण करण्याचा एक केविलवाणा प्रयत्न केलेला आहे. उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणातून या अगोदर असं सांगितलं होतं की भाजपकडे किंवा महायुतीच्या सरकारकडे चांगल्याला चांगलं म्हणण्याची नियत अजिबातच नाही. ती नियत उद्धव ठाकरेंकडे तरी आहे का? कोमटेश्वर आणि त्यांचे सगळे वडापाव सैनिक हे फक्त टीका करण्यासाठीच पुढे येतात. अजितदादा पवार यांनी जो अर्थसंकल्प सादर केला त्या बाबतीत बोलत असताना टोमणे बहादरांचं असं म्हणणं आहे की हा अर्थसंकल्प निवडणुकीच्या तोंडावर मतदारांना गाजर दाखवणारा अर्थसंकल्प आहे. मुळात प्रश्न असा आहे की अर्थसंकल्प या विषयाबद्दलचं टोमणे बहादरांना ज्ञान किती आहे? एका जाहीर कार्यक्रमामध्ये देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन आलेल्या असताना त्यांच्या समोर भाषण करत असताना टोमणेश्वरांनी स्वतः कबुली दिलेली आहे की मला अर्थसंकल्पातलं काहीही कळत नाही. तुम्ही जेव्हा अर्थसंकल्प सादर करता तो माझ्या डोक्यावरून जातो, तो मला समजेपर्यंत पुढचा अर्थसंकल्प येतो. त्यामुळे पत्रकारांनी प्रश्न विचारल्यानंतर मी सरळ असं उत्तर देतो की हा अर्थसंकल्प श्रीमंतांना श्रीमंत बनवणारा आहे आणि गरिबांना अधिक गरीब बनवणारा आहे. टोमणे बहादरांच्या या बोलण्यानंतर तिथे हशा पिकला. खरं तर टोमणे बहादरांना असं वाटलं होतं की मी किती छान बोललोय म्हणून कदाचित टाळ्या वाजतायत, मात्र त्या टाळ्या टोमणे बहादरांची खिल्ली उडवण्यासाठी आणि त्यांची टर उडवण्यासाठी वाजत होत्या. स्वतःचं अज्ञान असं जाहीरपणे उघडा करणारा हा माजी मुख्यमंत्री पुन्हा एकदा जर मुख्यमंत्री झाला तर या महाराष्ट्राची वाट लागल्याशिवाय राहणार नाही. काहीतरी खुसपट काढायचं, खोटा प्रचार करायचा, लोकांकडे परत एकदा खोटा नरेटिव्ह पसरवून मतं मागायची, बाप चोरला पक्ष चोरला चिन्ह चोरलं यापुढे न बोलणारा माणूस अर्थसंकल्पावर जेव्हा बोलायला लागतो तेव्हा हसू आवरत नाही. महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सादर केली आणि त्यानंतर उद्धव ठाकरे यांचा जळफळाट झाला. त्यांचं म्हणणं आहे की लाडका भाऊ योजना का जाहीर केली नाही, त्यावर EKNATH SHINDE यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलेलं आहे की तुम्ही स्वतः जेव्हा अडीच वर्ष मुख्यमंत्री होतात तेव्हा तुम्ही लाडका मुलगा योजना राबवलीच की, आपल्या मुलाची कुठलीही पात्रता नसताना त्याला पर्यावरण मंत्री बनवलं होतंच की, टोले जंग मातोश्री दोन इमारत उभारून अलिबागला बंगले विकत घेऊन माझे कुटुंब माझी जबाबदारी तुम्ही यथोचित पार पाडलेली आहे, तुम्ही तुमचं कल्याण करून घेतलेलं आहे. आता जर महाराष्ट्राच्या जनतेचं भलं होत असेल तर उद्धव ठाकरे यांनी त्यामध्ये अजिबातच बोलू नये. महाराष्ट्राच्या भल्यासाठी, महाराष्ट्राच्या जनतेच्या भल्यासाठी महायुती सरकार जर चार चांगले निर्णय घेत असेल तर त्या निर्णयांचं सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे. पण उद्धव ठाकरे आणि संजय राऊत, आदित्य ठाकरे यांच्याकडून ही अपेक्षा करणं म्हणजे पालथ्या घड्यावर पाणी आहे. उद्धव ठाकरे यांनी आणखी एक आरोप केलेला आहे, तो म्हणजे जो अर्थसंकल्प अजितदादा पवार यांनी सादर केला त्यामध्ये अल्पसंख्याकांसाठी ज्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत, योजना जाहीर करण्यात आलेल्या आहेत, ते केवळ मतांसाठी करण्यात आलेलं आहे आणि महायुतीने सुद्धा हिंदुत्व सोडलेलं आहे. अहो उद्धव ठाकरे, देशाचा आणि राज्याचा गाडा जर हाकायचा असेल तर सगळ्यांचाच विचार करावा लागतो, सगळ्याच समाज घटकांचा विचार करावा लागतो आणि त्याप्रमाणे सरकारला योजना राबवाव्या लागतात. मात्र तुमच्या बाबतीत ही गोष्ट वेगळी आहे. तुम्ही फक्त आणि फक्त हिरव्या बेल्टमधून आपल्याला मतदान मिळावं यासाठीच कार्य करता. तुमच्या कार्यकाळामध्ये तुम्ही हज हाऊस बांधले, मुल्ला मौलवींसाठी तुम्ही वेगळा निधी जाहीर केला, याकूब मेमनची कबर सजवली, वक्फ बोर्डाला तीस कोटी रुपये दिले, मुस्लिमांना खुश करता यावं म्हणून हज हाऊस आणि हज यात्रेचं अनुदान वाढवलं. हिरव्या रंगाला कुरवाळण्यासाठी, त्यांची मतं घेण्यासाठी तुम्ही किती लाचारी केलेली आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला आणि अख्ख्या जगाला कळून चुकलेलं आहे. तेव्हा इतरांवर बोलण्याआधी स्वतः आपण काय दिवे लावलेले आहेत हे एकदा तपासून बघावं. खरं तर उद्धव ठाकरे आणि अर्थसंकल्प यांचा दुरान्वये काहीही संबंध नाही, मात्र लोकांना संभ्रमित करण्यासाठी, भ्रम पसरवण्यासाठी उद्धव ठाकरे आता पुन्हा कार्यरत होतील आणि महायुती सरकारने सादर केलेल्या अर्थसंकल्पात महाराष्ट्राला काहीच मिळणार नाही असा खोटा नरेटिव्ह पुन्हा एकदा पसरवायला सुरुवात करतील. मात्र त्यांचा हा खोटा नरेटिव्ह आणि खोटा प्रचार उघडा नक्कीच पडणार आहे, कारण आता महायुतीचे नेते देखील आक्रमक झालेले आहेत. त्यातल्या त्यात EKNATH SHINDE हे चांगलेच आक्रमक झालेले आहेत. EKNATH SHINDE, तुम्हाला विनंती आहे, कृपा करून उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांच्यातर्फे जो खोटा नरेटिव्ह पसरवण्यात येत आहे तो चांगलाच खोडून काढा. महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेला महायुतीचं सरकार हवं आहे. महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेला उद्धव ठाकरे हे अजिबातच मुख्यमंत्रीपदी नको आहेत. अशामध्ये महायुतीच्या नेत्यांनी देखील या गोष्टीची दखल घेत आक्रमकपणे प्रचार करणं गरजेचं आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरे आणि कंपनीकडून जो खोटा नरेटिव्ह पसरवण्यात येतोय तो उघडा पाडण्यासाठी आणि हिंदुत्वाचा विचार पुढे नेण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय, ज्यासाठी आम्हाला तुमच्या मदतीची, सहकार्याची आणि पाठिंब्याची गरज आहे. म्हणूनच अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा, सहकार्य करा. MAHA PRAPANCH आणि bharat प्रपंचच्या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही हिंदुत्वाचा आणि महाराष्ट्र धर्माचा विचार पुढे नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. तेव्हा आमच्या या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये लाईक करून आपल्या मित्रपरिचितांमध्ये आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त प्रमाणात शेअर देखील करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. तुमच्या प्रतिक्रियांसाठी आमचा कमेंट बॉक्स हा नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.